हं. जाऊ दे जरा. प्रथम वंदिते देव गणपती, धाव मांडिला दे मजमती. हात जोडोने माते सरस्वती, बुद्धिहीन बा मंदहीमती. सरली झोप बा झाली जागृती, हृदयी प्रगटले लक्ष्मीपती. धाव धाव बा धाव गिरिधरा, पाव तू देवा लक्ष्मीवरा. देव प्रगटले ह्या गिरीवरी, संत सेवक खालते दुरी. उंच अवघड गिरीची पायरी, कैशी मी चढू सांग तू तरी. वाट अवघड ह्या सख्या आता, धाव तू देवा येई खालता. धाव धाव बा धाव गिरिधरा, पाव तू देवा लक्ष्मीवरा. काय मी वर्णू गिरीची लीला, वरते बैसला मदन पुतळा. रत्न जडित खांब देऊळा, कटी पितांबर नेसुनी निळा. वैजयंतीचा हार जो गळा, दिव्य रूप बा तुझ्या रे गोपाळा. कधी पाहिन ही रूप डोळा, घालीन मिठी तुझी गळा. चैन पडेना माझी या जीवा, कधी रे भेटशी सख्या रे माधवा. धाव धाव बा धाव गिरिधरा, पाव तू देवा लक्ष्मीवरा. धाव मांडिला ऐंशिया परी, देव बैसले होते मंदिरी. जवळ लक्ष्मी होती सुंदरी, बहुता परी क्रीडा जो करी. अशी लक्ष्मी पुशे स्वामीला, कुण्या भक्ताने धावा जो केला. धाव धाव बा धाव गिरिधरा, पाव तू देवा लक्ष्मीवरा. हात जोडून केली प्रार्थना, समोर येऊन उभा राहिला. नेत्र उघडून देव पाहिला, प्रेमाश्रू हे आले नयना. जैशी बालक भेटे मातेला, तैशी या परी झाले बा मला. अंगाचा झगा बहुत भिजला, सख्या रे मस्तकी घाम जो आला. कल्पना बहु आली या मना, देव भुकेल असेल जना. पाकशुद्ध मी केले सत्वर, आले भोजना लक्ष्मीवर. आले भोजना लक्ष्मीपती, झाला आनंद माझी या चित्ती. शुद्ध अन्नपूर्णा झाल्या प्रसन्न, तिथं असेल काय वाऊन. शाक वाढिला या परोपरी, वामांगी करी डाळ कोशिंबरी. खिरी जवळ वाढिल्या वड्या, शुभ्र अरवार पापडाच्या जुड्या. लाडू मोदक करंजी कुसरी, वरत वाढली साखरपुरी. साळीचा भात वाढिला तिथं, वरण वाढिता झाली गडबड. व्रताची वाटी ठेविली पुढं, झालं वाढप करीते पूजा. आले भोजना गिरीचा राजा. आले भोजना लक्ष्मीपती. झाला आनंद माझिया चित्ती. वांगी भात हा केला सावळा, गोड केशरी केला पिवळा. मांडे घेवर वरती साखर. आले भोजना लक्ष्मीवर. आले भोजना लक्ष्मीपती. झाला आनंद माझिया चित्ती. तुळशीचा हार गळा घातिला, प्रथम नैवेद्य मनोहर केला. महानैवेद्य हा समर्पिला. मुखी घालिती पंचप्राणावती, नेत्री लाविती जळभागीरथी. म्हणती हर हर होत गजर. आले भोजना लक्ष्मीवर. आले भोजना लक्ष्मीपती. झाला आनंद माझिया चित्ती. देव पाहुणा आले मेहुणा, बहीण लक्ष्मी करीती खुणा. म्हणती सयानो वाडप आणा. दही भाताची आवड बा तुला, लिंबू लाविते चित्रान्नाला. भक्तीचा केला गोडा नरसा, सावकास तू जेवी राजसा. मांडे घेवर वरती साखर. आले भोजना लक्ष्मीवर. आले भोजना लक्ष्मीपती. झाला आनंद माझिया चित्ती. झालं भोजना उठले श्रीहरी, उष्ण उदक हे घालिते हातावरी. वस्त्र घेऊनी पुशिती कर, विडा ठेविला दोघाच्या कर. तेरा जिनसचा विलाप केला, देवाच्या मुखी विडा रंगला. शेला पागुट आहेर केला, हळदी कुंकुमी देते लक्ष्मीला. खडं नारळ ओटी भरिली, सर्व अन्याये घालावे पोटी. अशी विनविती दुर्गा सुंदर, कर जोडून उभी समोर. देवाचा धावा गाती ऐकती, त्याला होईल सौभाग्य प्राप्ती. पुढे ठेविली देह लक्षणा, चरणी ठाव द्या व्यंकटेशा रमणा. गोविंदा गोविंदा.
बाई बाई सगळं.